आहे का? चालू आहे का?
काढ म्हणा, गाडीच काढ, काढते ती.
मी एक काशीगावचं तानाजी देशमुख शेतकरी आहे, पंढरपूर तालुक्यात. आम्ही अनोले दिसले हा यांच्या दुकानातून औषध नेलं, तीन आवाज औषध फवारणीसाठी नेलं. त्यात तणनाशक मिसळून मुळे आमचं फवारणीमुळं बागेचं पूर्ण जळून नुकसान झालं, लाखो रुपये नुकसान झाले. आणि ह्याच्यासाठी आम्ही कृषी अधिकाऱ्यांना ही त्यांनी पंचनामा करून रिपोर्ट तणनाशक त्यात आहे म्हणून रिपोर्ट येऊन हे औषध बनावट आहे, फेल गेलेला आहे असंच रिपोर्ट देऊन सुद्धा त्यांनी काही म्हणजे कुठली कारवाई केली नाही, काही नाही. आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांकडे जाऊन चार चार वेळा गेलो तरी कोणी आमची दखल घेतली नाही. मग आम्ही सर्व शेतकरी मिळून भैया देशमुख, मोहोळचे भैया देशमुख त्यांच्याकडे गेलो. मग भैया देशमुख आमची दखल घेऊन मुंबईला जाऊन मुंबईचे सगळे अधिकाऱ्यांच्या सह्या सगळे घेऊन पुण्याच्या ऑफिसला आले. पुण्याच्या आयुक्त ऑफिसची सगळी कामं त्यांनी बघून आम्हाला सहकार्य चांगलं केलं. आणि इथं पुण्यात आमच्यासाठी स्वतः त्यांनी आंदोलन केलं. आम्ही सर्व शेतकरी आणि भैया देशमुख सगळ्यांनी मिळून आंदोलन केलं आणि ह्याच्यामुळं आम्हाला न्याय मिळाला. आणि हे भैया देशमुख आणि सर्व चांगलं सहकार्य केल्यामुळं आम्हाला हे न्याय मिळाला. कृषी खात्याच्या आयुक्तांनी आम्हाला भैया साहेबांनी सांगितल्यामुळं लेटर दिले, त्यांच्यावर कारवाई करून आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देतो असं भैया साहेबांमुळे आम्हाला न्याय मिळाला.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातले कासेगाव आणि अनोलीतील कष्टकरी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी मौजे अनोलीतील यश किरण ॲग्रो एजन्सीमधून के औषध घेतलं होतं फवारणीचं. असे 16-17 शेतकरी आहेत अन्यायग्रस्त, परंतु त्या औषधामध्ये तणनाशक मिश्रण असल्यामुळं अक्षरशः लाखो रुपये ते कोट्यवधी रुपये त्या द्राक्षाच्या बागेची वाट लागली. फवारणीमधून घड गळून पडले, पानं गळून पडली आणि अशा परिस्थितीत तातडीने तेथील सोलापूरचे आणि पंढरपूरचे कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामे केले आणि ते औषध कसं आहे बघण्यासाठी पुणे प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवलं. त्याचा रिपोर्ट आला की ही औषध बनावट आहे, फेल आहे, नापास आहे. आणि याच्यानंतर ही वस्तुस्थिती असताना सुद्धा तेथील गुणनियंत्रक जिल्हाधिकारी कृषी धनंजय पाटील हा भामटा, त्याला त्याचं काही वाटलं नाही. त्यांनी रस्ता आम्हाला असा लेखी पत्रात दाखवला की तुम्ही ग्राहक मंचात जावा. मी जाहीरपणे आवाहन केलं त्यांना, अरे बाबा तुम्हाला खुर्च्या कुठल्या कामासाठी दिलेत, मग तुम्ही पंचनामे करू नका ना, तुमचं काहीच जबाबदारी नाही म्हणले तर जाऊ द्या, ग्राहक मंच पंचनामे करल, प्रयोगशाळेत पाठवल, बनावट आहे का ओरिजिनल आहे औषध त्याची चौकशी होईल. तुम्ही सगळं करता आणि पुन्हा त्या कंपनीच्या मालकाकडनं, दुकानदाराकडनं 5-10 लाख रुपये मिळाले की ज्या काम करणाऱ्या शेतकऱ्याच्या जीवावर आपण वांग्याची भाजी चपाती खातोय त्याचं घर प्रपंच उद्ध्वस्त करायचं. तुम्हाला पैशाचं आर्थिक पाकिट मिळाल्यामुळं, अरे ह्या प्रवृत्तीमुळे उद्या त्याला भविष्यात देशाची वाट लागेल. या अधिकाऱ्यांमुळे तर अक्षरशः अन्याय वाढायला लागलाय, भ्रष्टाचार वाढायला लागलाय. आणि काही कृषी अधिकारी इतके चांगले प्रामाणिकपणे काम करतात माझ्या सोलापूर जिल्ह्यातले, पंढरपूरचे, त्यांचं आम्ही पाय धुवून पाणी पितो. पण असे मस्ती आणि भ्रष्टाचारी अधिकारी हा लांडग्या पंढरपूरचा आम्हाला अधिकार नाही म्हणायचं. अरे अधिकार कसा नाही? तुम्हाला एखाद्या दुकानात धाड टाकायचा अधिकार आहे. चौकशीत काय दुसऱ्या दुकानदार आढळला तर त्याच्यावर कारवाई करेल, दुकान बंद कर, 2-3 लाख तुला दिले, काय कारवाई नाही, चालू दे दुकान तुझं, तेवढा अधिकार आहे. आणि तुम्हाला गुन्हे दाखल करायचा, त्याचा परवाना रद्द करायचा, दुकान बंद करायचा अधिकार नाही रे. म्हणजे शेतकऱ्याच्या फळबागेवरती फवारणीचं औषध बनावट निघाल्यावर तिथं मला काय चालत नाही, आणि तुम्ही स्वतः धाड टाकल्यावर जे निदर्शनात आल्यावर तिथं मात्र कायदा पावर वापरणार. हे असले भामटे धंदे बंद करा. तुमच्या या अन्यायामुळे हे कासेगाव अनोली शेतकरी मोहोळमध्ये माझ्याकडे भेटायला आले. तातडीने जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी मुंबईला मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांना निवेदन देऊन त्याचा पाठपुरावा करून आज 18 तारखेला कृषी आयुक्त पुणे कार्यालयासमोर आम्ही शेतकऱ्यांना घेऊन बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली होती. अखेर शेवटच्या शनी रात्री या राज्याचे कृषी संचालक कर्तव्यदक्ष आणि आदर्श विकास पाटील यांनी तातडीने कार्यालयात आम्हाला बोलवून एक तास चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला न्याय दिलाय आणि डायरेक्ट पंढरपूर तालुका कृषी अधिकाऱ्यांना जाहीरपणे लेखी स्वरूपात आवाहन केले की तातडीने या कृषी रसायन दिल्ली कंपनी आणि यश किरण ॲग्रो एजन्सी अनवली या दोन्ही कंपन्यावरती त्वरित फसवणुकीचे गुन्हे दाखल करा. ही मागणी जनहित शेतकरी संघटनेची असल्यामुळे त्या मागणीनुसार त्यांनी आमचा सन्मान करून यांच्यावरती फसवणुकीचे गुन्हे दाखल करा म्हणून मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे तो आता 1-2 दिवसात गुन्हा दाखल होईल. परंतु गुन्हा दाखल करण्याबरोबर आम्ही कंपनीच्या अजून ठामपणे मागे लागणार आहे की या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय जनहित शेतकरी संघटना गप्प बसणार नाही. वेळ प्रसंगी यांच्या कंपनीत घुसून कुलप ठोकून यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. याची जबाबदारीने या कृषी रसायन कंपनी आणि यश किरणच्या मालकांना नोंद घ्यावी. आता तुम्हाला तर जेलमध्ये घातल्याशिवाय आम्ही दुसरं आंदोलन आमचं होणार आहे. गुन्हा दाखल केला पण त्यांना अटक केल्याशिवाय आम्ही पोलीस स्टेशन पुन्हा उठणार नाही. ही जाहीर मी शेतकऱ्यांच्या वतीनं मी आव्हान करतोय. खरोखरच जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झाले बनावट औषधामुळे, पण ही महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण असेल की जनहित शेतकरी संघटनेमुळे या शेतकऱ्यांना न्याय मिळतोय आणि पहिला गुन्हा दाखल होतोय. कारण कुठला कृषी अधिकारी पैशाचं देवाणघेवाण झाल्यामुळं आम्हाला अधिकार नाही, तुम्ही ग्राहक पंचायत जावा असा रस्ता दाखवतात. परंतु भैया देशमुख हा पाठपुरावा करणारा कार्यकर्ता आहे, कारण माझ्या शेतकऱ्याने घाम गाळून ती बाग उभा केली होती, त्याची एक एक थेंबाची किंमत आम्हाला आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाही या मार्गाने हे आज आंदोलन आम्ही उभा केलं होतं, अन्यथा आम्ही कुलूप ठोकल्याशिवाय राहणार नव्हतो. परंतु माननीय विकास पाटील कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी नोंद घेतली आणि सचिन पाटलांनी सुद्धा लवकरात लवकर तयार यावं, अन्यथा कंपनीत घुसून कारल्यात आम्ही कुलूप ठोकल्याशिवाय राहणार नाही. वेळ प्रसंगी गोळ्या झाल्याची ताकद आमची, तुम्ही आमचा अंत पाहू नका, शेतकऱ्याची नुकसान भरपाई द्या, अन्यथा त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील.
शेतकरी संघटनेचा महाराष्ट्र जनहित शेतकरी संघटनेचा भैया साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भैया साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कष्टकरी शेतकऱ्यांचा, जनहित शेतकरी संघटनेचा.
मिळालं रे मिळालं, यश मिळालं.
मिळालं रे मिळालं, मिळालं रे मिळालं, मिळालं रे मिळालं, मिळालं रे मिळालं.
यश मिळालं. यश मिळालं.
अरे कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांची चौकशी या भ्रष्ट अधिकाऱ्यांची चौकशी या भ्रष्ट अधिकाऱ्यावर गुन्हा या भ्रष्ट अधिकाऱ्यावर गुन्हा.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालाच पाहिजे.